नमस्कार. महिला व बालविकास विभागाकडून एक परिपत्रक आलं आहे. या परिपत्रकमध्ये महिला बालविकास विभागाकडून शासन निर्णय आणि प्रस्तावना या परिपत्रकमध्ये काय देण्यात आले, कोणती माहिती नवीन आली आहेत, ते सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. स्किप केल्याने काय होतं, आपण जे व्हिडिओची माहिती घेतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी माहिती घेतो आहे ती माहिती आपल्याला अपुरी भेटते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर काय होतं, पूर्ण आपल्याला सर्व डिटेलमध्ये त्या परिपत्रकमध्ये काय दिले आणि कशासाठी महिला बाल महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासनपूरक पत्रक क्रमांक अनाथ दोन हजार बावीस एकशे बावीस तीन नवीन प्रशासन भवन तिसरा मजला मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालय मुंबई दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हे जी आर करण्यात आलं आहे. या जी आरमध्ये सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व माहिती ही अतिमहत्त्वाची आहे आणि ही माहिती तुम्हाला कामात येणार आहे. अनाथांचे संस्थात्मक व संस्थाबाह्य असे दोन प्रवर्ग करून अनाथ आरक्षणातून उपलब्ध होणाऱ्या पदाची या दोन प्रवर्गामध्ये विभागणी करणे, अनाथ आरक्षणासाठी पात्रतेचे निष्कर्ष, आरक्षणाचे स्वरूप, अटी व शर्ती, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना, अनाथांसाठी प्रमाणपत्र निर्गमित करण्याची कार्यपद्धती तसेच अनाथ प्रमाणपत्राचा नमुना इत्यादी बाब बाबी विहित करण्यासाठी वाचा क्रमांक आठ येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णय सहा चार दोन हजार तेवीसला लागू झाल्यापासून वेळोवेळी उद्भवणाऱ्या प्रकरणाच्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहेत हे महत्त्वाचं आहे. अनाथ आरक्षणासाठी पात्रतेचे निष्कर्ष, आरक्षणाचे स्वरूप, अटी व शर्ती, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना, अनाथांसाठी प्रमाणपत्र निर्गमित करवायची कार्यपद्धती तसेच अनाथ प्रमाणपत्राच्या नमुना इत्यादी बाबी विहित करण्यासाठी संदर्भ क्रमांक आठ येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दोन, सदर शासन निर्णयामध्ये जेथे जेथे उपलब्ध पदाचे एक टक्के असा उल्लेख आहे त्यावेळी रिक्त पदाचे एक टक्के असा वाच वाचवण्यात यावे. तिसरा, सदर शासनाच्या निर्णयातील मुद्दा क्रमांक अनाथ आरक्षण पात्रता निष्कर्ष यामधील अनुक्रमांक एक संस्थात्मक व प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी त्यांच्या आईवडिलांचे निधन झाले आहे व ज्यांचे शासन मान्यता प्राप्त संस्थांमध्ये पालनपोषण झाले आहे त्यांच्या नातेवाईकाचे नातेवाईकांचे अथवा जातीची माहिती उपलब्ध असो किंवा नसो अशा बालकांचा समावेश असेल. महिला व बालविकास विभाग अं अंतर्गत बाल न्याय न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अन्वये कार्यरत बालकांच्या काळजी व संरक्षणाशी संबंधित संस्थांमध्ये तसे महिला व बालविकास विभागाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून मान्यता प्रदान करण्यात आलेली आलेल्या अनाथालय अथवा तत्सम दृश्य संस्थांमध्ये पालनपोषण झालेल्या अनाथांचा समावेश असेल.
याऐवजी संस्थात्मक या प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाचं अठरा वर्ष पूर्ण होणे होण्यापूर्वी त्यांच्या आईवडिलांचं निधन झाले आहे व ज्यांचे केवळ महिला बालविकास विभागांतर्गत बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियमान्वये कार्यरत बालकांच्या काळजी व संरक्षणाच्या संबंधित संस्थांमध्ये पालनपोषण झाले आहे, त्यांच्या नातेवाईकांची अथवा जातीची माहिती उपलब्ध असो किंवा नसो अशा बालकांचा समावेश असेल असा वाचण्यात यावा. चौथा आहे, सदर शासनाच्या निर्णयामध्ये जेथे जेथे आई वडिलां वडील असा उल्लेख आहे त्याऐवजी जैविक आई वडील असे वाचावे. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन आरक्षणाचे स्वरूप यातील क्र अनु अनुक्रमांक अनाथ आरक्षणाची अंमलबजावणी दिव्यांग आरक्षणाची धर्तीवर करण्यात येईल. बघा इथे काय म्हटलं, अनाथ आरक्षणाची अंमलबजावणी दिव्यांग आरक्षणाच्या धर्तीवर करण्यात येईल. त्याचऐवजी अनाथ आरक्षणासाठी दिव्यांग आरक्षणानुसार कपीकृत समांतर आरक्षण धोरणाऐवजी एकूण समांतर आरक्षण हे तत्व स्वीकारण्यात येत आहे असा वाचण्यात यावा. सहा नंबर, सदर शासनातील मुद्दा क्रमांक दोन आरक्षणाचे स्वरूप यामधील अनु क्रमांक चारमधील उपमुद्दामध्ये खालीलप्रमाणे नव्याने तरतुदी समाविष्ट करण्यात येत आहे. शासनाच्या शासकीय किंवा निमशासकीय पदभरती प्रक्रियेमध्ये अनाथ प्रवर्गात एकच पद उपलब्ध असेल तर ते पहिल्या भरतीमध्ये संस्थात्मक प्रवर्गातून उपलब्ध करून द्यावे व पुढील भरतीमध्ये संस्था बाह्य प्रवर्गात उपलब्ध करून देण्यात यावे. अशा प्रकारे असे पद आळीपाळीने संस्थात्मक व स संस्थाबाह्य प्रवर्गातील राखीव करण्यात यावे. सदर विषय पदे व एकूण पद आळीपाळीने भरताना कोणत्या अनाथ प प्रवर्गाचे अतिरिक्त पद उपलब्ध करून देण्यात आलेले होते हे निश्चित होण्याकरिता शासनाच्या सर्व स्थापनांनी याबाबत आपल्याकडे स्वतंत्र अनाथ पदा पदाकरिता नोंदवही ठेवण्यात यावी व उक्त मध्ये नमूद तरतुदीमध्ये तरतुदीप्रमाणे कारवाई करण्यात यावी. सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना यामध्ये अनुक्रमांक खालीलप्रमाणे समाविष्ट करण्यात येत आहे. शासनाच्या पदभरतीमध्ये अनाथ प्रवर्गातून उमेदवारांची निवड झाल्यानंतर सदर उमेदवारांनी सदर पद स्वीकारण्यात इच्छुकता दर्शवली नाही अथवा सदर पद स्वीकारलं स्वीकारून काही दिवसामध्ये सदर पदाचा राजीनामा दिल्यास अनाथ प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवार हा जर यापूर्वी निवड झालेल्या उमेदवारांचा सामाजिक प्रवर्गातील असेल तर त्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारास नियुक्ती देण्यात यावी. आठवा आहे, जर अनाथ प्रवर्गाचे प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवार हा इतर सामाजिक प्रवर्गातील असेल व त्या प्रवर्गातील प्रतीक्षा या यादीच्या वैध कालावधीमध्ये संबंधित विभागाने ठरवलेल्या सदर सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण पद रिक्त झाले तर सामाजिक प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या ऐवजी अनाथ प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारास प्राधान्य नियुक्ती देण्यात यावी.
अनाथ आरक्षणासाठी सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास अनाथ आरक्षणाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले पद हे केवळ त्या जाहिरातीपुरतेच मर्यादित राहील. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध करून करण्यात आले असून त्या संकेतास असं आहे. शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरी साक्षरित करून काढण्यात येत आहे. तर महिला बालविकास विभागाकडून हे पत्र काढण्यात आले. अनाथ मुलांसाठी आहेत. जर तुमच्या जर कोणी असेल, तुमच्या ओळखीचं असेल किंवा तुमचे जे जवळपास कुठे असेल तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ते नक्कीच फायदा होणार आहेत. तर या परिपत्रकमध्ये काय अपडेट देण्यात आले आणि कुठे कन्व कन्वर्ट करण्यात आले आणि त्यांचं रिक्त पदं कसे भरले जाणार आहेत आणि दिव्यांग आणि अनाथ मुलांचं त्या ठिकाणी कंपॅरिझन कसं केलं गेलं आहे ते सर्व डिटेल त्यांना समजेल.